काळी टेंभी येथे आगीमुळे शेतातील ऊस जळून खाक, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. महागाव तालुक्यातील काळी टेंभी येथे एका शेतकऱ्याच्या शेतातील ऊसाला अचानक लागलेल्या आगीत ऊस जळून खाक झाल्याची घटना आज सोमवारी उघडकीस आली. आधीच शेतकरी आर्थिक अडचणी सापडले असताना व शेतीमालाला भाव नसताना अचानक लागलेल्या ऊसाच्या आगीमुळे शेतकऱ्याचे जीवन जगणे कठीण झाले आहे. हे आग आटोक्यात आणण्यासाठी गावकऱ्यांनी प्रयत्न केला, मात्र यश आले नाही व संपूर्ण ऊस जळून खाक झाला. बंडू पवार असे नुकसानग्रस्त शेतकऱ्याचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार काळी येथील शेतकरी बंडू पवार यांचे गावाच्या शिवारात शेत असून त्यात ऊसाची लागवड करण्यात आली होती. हाताशी आलेले ऊस काही दिवसात काढण्यात येणार होते, परंतु अचानक लागलेल्या आगीमुळे शेतात उभा असलेले संपूर्ण ऊसाचे पीक जळून खाक झाले व शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. ही आग कशी लागली हे सध्या तरी समजले नसून याची पोलिसांकडून चौकशी झाल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. महागाव तालुक्यात ऊस पिकाला आगीचे प्रमाण वाढले आहे. ऊसाची लागवड करून चांगले उत्पन्न मिळेल या आशेने अनेक शेतकरी आपल्या शेतात ऊसाची लागवड करतात, परंतु ऊसाला लागत असलेल्या अचानक आगीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक घडी बिघडत चालली आहे. तहसील प्रशासनाने याची दखल घेतली असून पंचनामा करून नुकसानीचा अहवाल तहसीलदाराकडे सादर करण्यात येणार आहे. झालेल्या नुकसानीची मदत मिळावी अशी मागणी शेतकरी यांनी केली आहे.